नमस्कार, आज मी मालवणी पद्धतीमध्ये वडेपीठ करून दाखवणार आहे आणि बऱ्याच जणांच्या कमेंट पण होत्या की वडेपीठ वगैरे दाखवा, तर त्यासाठी मी आता मिरग पण येतोय जवळ, तर मी आज वडेपीठ करून दाखवणार आहे माझ्या पद्धतीमध्ये. तर चला बघूया. हे मी तांदूळ घेतलेत, हे मी ना काल धुतले आणि पंख्याखाली हे सुकवून घेतलेत आणि ते एकदम असे सुकलेले नाहीत, थोडेसे असे म्हणजे एकदम ओले आहेतच, तर म्हणजे ओलेच आहेत थोडे थोडे. तर हे रेशनचे तांदूळ आहेत, रेशनचे तांदूळ आहेत आणि हे एक किलो तांदूळ आहेत आणि ह्या वाटीच्या प्रमाणाने मी हे पाच वाटे घेतलेत आणि सगळं मी भाजताना तुम्हाला ह्याच वाटीच्या प्रमाणाने दाखवणार आहे.
कसले तांदूळ आहेत? रेशनिंगचे आहेत?
तसे मी पाच वाट्या तांदूळ घेतलेत. आता हे ना मी थोडे थोडे गॅसवर असे पॅन ठेवला आहे, मी दोन बॅचमध्ये असे थोडे थोडे गरम करून घेणार आहे. जास्त असे लाल वगैरे असे भाजणार नाहीत, फक्त असे गरम होईपर्यंत भाजून घेणार आहे. तांदूळ आता असे बऱ्यापैकी गरम झालेत, लाल वगैरे असे तांदूळ अजिबात झालेले नाहीत, सगळे पांढरे शुभ्र तांदूळ आहेत.
एक ते दोन एक मिनटं फक्त भाजायचं ना?
हां, एक ते दोन मिनिट, एक दीड मिनिट असं भाजून घ्यायचे, गरम करून घ्यायचे ते. आता मी ओतून घेते. आता बाकीचे राहिलेले पण सुद्धा मी तसेच भाजून घेते. ही चणा डाळ आहे, ही मी ना पाऊण वाटी घेतली आहे, त्याच वाटीने मी पाऊण वाटी घेतली, ती पण आता गरम करून घेते.
साधारण हे पीठ किती किलो होईल? दीड किलो होईल ना सगळं आपण केलं तर?
दीड किलो होईल.
म्हणजे एक किलो एक किलो तांदूळ बरोबर? हे तांदूळ किती आहेत?
हो, एक किलो तांदूळ आहे.
पाऊण वाटी असं म्हणजे बाकी सगळं साहित्य मिळून.
हां, सगळं मिळून असं दीड किलो होईल.
डाळ पण तशीच भाजून घ्यायची ना?
हो, तशीच गरम करून घ्यायची, जास्त भाजायची नाही, फक्त गरम करून घ्यायची. त्याच्यामध्ये जे पाणी असेल ना ते थोडंसं असं घे सुकलं पाहिजे, एवढीच करून घ्यायची. पण आपलं आपण हे ना दोन तीन महिने पण आरामशीर टिकू शकते दळलेलं पीठ.
हे तू अच्छा.
फ्रीजमध्ये वगैरे ठेवून द्यायचं बांधून, दोन तीन महिने आरामशीर टिकतं आहे, राहतं.
राहतं. तुला हे कोणी शिकवलं?
मला माझ्या आईने, माझी आई याच पद्धतीने करायची.
अच्छा.
हां
तसे बऱ्याच प्रत्येकाच्या पद्धती वेगळ्या असतात ना?
हां, प्रत्येकाच्या पद्धती वेगवेगळ्या असतात.
पण आपण आपल्या अशा पद्धतीने करतो, पण आपण प्रत्येक वेळा घरी करतो तर चांगले होतात वडे ना?
हां, मी मी नेहमी हां याच पद्धतीने करते. हो, याच पद्धतीने करते. डाळ पण आता झाली भाजून, म्हणजे अशी गरम झाली मस्त. आता याच वाटीच्या प्रमाणाने ना मी ही ज्वारी दीड वाटी घेतली आहे, दीड वाटी घेतली ही ज्वारी, याला जोंधळे पण म्हणतात.
दीड वाटी.
हे पण भाजून घेते ना.
हे पण तसंच गरम करून घेणार आहे.
ज्वारी टाकतात काय? टाकावी लागते.
हो, ज्वारी टाकावी लागते. हे पण भाजून झाले आता. आता मी अर्धी वाटी, तीच वाटी अर्धी वाटी उडीद डाळ घेतली.
आज तीस तारीख आहे आणि पाऊस आज पूर्ण गेला. आज सगळं बाहेर असं ऊन पडलंय बघा कडकडीत.
सकाळपासून अजिबात पाऊस नाही.
सकाळपासून अजिबात पाऊस नाही आहे. परत नुकसानही झालं या पावसामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं ना, बरंच नुकसान झालं यंदा.
गरमी पण आज भरपूर होते.
गरमी पण भरपूर होती. जूनचा पाऊस हा मार्चमध्येच पडला, मेमध्येच पडला.
मेमध्ये. डाळ पण मस्त गरम झाली आहे, ती पण ओतून घेते. हे त्याच वाटीने अर्धी वाटी गहू घेतलेत.
गहू पण टाकतात ना, लागतात ना त्यात.
हो, जरा मऊपणा येण्यासाठी. गहू पण झालेत भाजून. आता याच वाटीने मी एक वाटी पोहे घेतलेत.
गणपती यंदा खूपच लवकर आहेत ना, ऑगस्टमध्ये आहेत, पावसातच आहेत.
हो, लवकर आहेत ना. हं हं हो, आता सगळे सण जवळ येतील पटापटा.
हो, पटापटा सण जवळ येतील, समजणार पण नाही.
हं, हो. पोह्याने ना मस्त असा खुसखुशीतपणा येतो वड्यांना. ते पण मी आता असं असं कुरकुरीत करून घेते जरा.
आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये करणार आहोत ना वडे,
हां, वडे मी न पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वडे मी बनवून दाखवणार आहे.
वडे करून दाखवणार,
आणि त्याच्याबरोबर आपण चिकन बनवू, गावठी चिकन बनवू आणि वडे बनवू.
गावठी चिकन करूया. चालेल.
हे वडे बघा कशाबरोबर पण खाता येतात. चिकनबरोबर खाऊ शकतो आपण, आपलं कडधान्याची उसळी वगैरे भाजी, काळ्या वाटाण्याची भाजी किंवा चहाबरोबर सुद्धा ना हे वडे मस्त लागतात.
मस्त लागतात ना, सुंदर लागतात.
हां, चहाबरोबर पण खूप सुंदर लागतात.
बाहेर आणण्यापेक्षा आपलं घरचं केलेलं बरं.
हां,
बाहेर तसं महागच आहे पीठ ना, तसं बघायला गेलं तर.
बाहेर महागच आहे, भरपूर महाग आहे पीठ.
हां, तेवढ्या ह्याच्यात आपल्या घरी होतं व्यवस्थित.
हो, पोहे पण मस्त कुरकुरीत झालेत, ते पण आता मी काढून घेते. हे दोन चमचे ना मी धणे भाजून घेते ह्या चमच्याने.
म्हणजे आपल्या घरचा रेग्युलर चमचा असतो छोटा, पोहे वगैरे काय खातो आपण त्यातलं.
हां, पोहे खायचा. हो
गरम मसाले पण टाकतात ना त्याच्यामध्ये थोडेफार?
हो टाकतात गरम मसाले पण थोडेफार टाकतात. धण्यांचा पण मस्त आता भाजता भाजता सुगंध आलाय. धणे घ्यायचे, धण्याने मस्त खमंगपणा येतो. ते धणे पण झालेत. ही मेथी घेतली मी, मेथी ना मी एकच चमचा टाकते.
एक चमचा पुरेसा आहे ना?
हां बस होईल, कारण काही जास्त वगैरे झाली तर हां कडू होऊ शकतं.
पडलं तर कडू होऊ शकतं ना? एक ते सव्वा चमचा जास्तीत जास्त.
हां बस एक चमचा जरासं वर टाकली तरी चालेल एक किलोला. जास्त भाजायची पण नाही, फक्त गरम करायची, नाही तर मग ती जास्त कडू होते. ती पण मी आता काढून घेते. गरम मसाल्यामध्ये मी ना हे दोन तुकडे दालचिनीचे घेतलेत आणि चार पाच लवंग घेतलेत आणि एक चमचा जिरं घेतला आहे या चमच्याने, एक चमचा बडीशेप घेतली बडीशेप आणि एक चमचा असा अर्धा चमचा पाऊण चमचा मी हे काळे मिरे घेतलेत.
हे पण सगळं भाजून घ्यायचं.
हे सगळं पण असं गरम करून घेते.
गरम मसाले जास्त नाही टाकायचे, असं की थोडे थोडे असे,
नाही नाही जास्त नाही टाकायचे, हां
थोडे थोडे आपले.
थोडे थोडे
आता हे सगळं भाजून एकजीव करून मग आपण याला दळायचं ना.
एकत्र करून मस्त असं बारीक दळून नाही आणायचं गिरणीमध्ये ना, असं जा वड्याचं पीठ सांगायचं, म्हणजे थोडं असं जाडसर असं जाडसर देतात रवाळ असं.
हे घरघंटीमध्ये द्यायला लागेल का?
हां, हे घरघंटीवर द्यावं लागेल.
हा, मोठ्या चक्कीवरती नाही उपयोगाचं ना, काहीतरी मिक्स होणार दुसरं पीठ.
नाही नाही मिक्सिंग होतं, हो तेच.
हे घरघंटीत द्यायला पाहिजे.
हो हे पण आता मस्त गरम व्यवस्थित झालं आहे असं, गॅस पण बंद केला आहे. गरम तव्यावरच असं मी करून घेतलं आहे.
थोडंसंच भाजून घेतो ना, जास्त.
हो हे पण आता काढून घेते. आता ही भाजणी तयार झाली. आता मस्त थंड करायची एकदम आणि पिशवीत भरून मग दळून आणायची जाडसर अशी.
हे बघा, पीठ मी ना दळून आणले वड्यांचं मस्त असं. आणि मी थोडे सकाळी वडे करून पण बघितले आठ दहा, तर छान झाले, एकदम टेस्टी झाले, चवीला सुंदर झाले, रोहनने खाल्ले.
खुसखुशीत झाले, खुसखुशीत झाले एकदम मस्त, मला आवडले एकदम.
हो, खुसखुशीत झाले मस्त. फक्त थोडंसं काय झालं, पीठ ना मी सांगितलेलं थोडं जाड असं, पण त्याने जरा बारीक दिलं, बस एवढंच झालं, बाकी काय नाही. पण तुम्ही जेव्हा देताना ना थोडंसं असं म्हणजे आवर्जून सांगा की पीठ वड्यांचं थोडं जाडसं जाडसर द्यायला, एवढंच आहे.
बस एवढंच काय ते, बाकी पीठ मस्त झालं, टेस्टलाही छान झालं, एकदम सुंदर झालं.
टेस्टला खूप सुंदर झालेत, फुगतात पण मस्त.
आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चिकन आणि वडे आम्ही करून दाखवतो, याच पिठाचे वडे करणार
हो, याच पिठाचे मी वडे आणि मस्त चिकन करून दाखवणार आहे.
करून दाखवणार आहे, तेव्हा मग तुम्ही बघा, मग तुमच्या हिशोबाने तुम्ही पण तसं करून बघा.
हो,
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.